Hello friends, good morning. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तसेच तुमच्या मनात ज्या काही इच्छा अपेक्षा असेल त्या लवकरात लवकर पूर्ण हो. तर आता झालेले आहे सकाळ आणि आता वाजलेले आहे सकाळचे दहा. तर आज ईद असल्यामुळे स्वराला स्कूलला सुट्टी आहे आणि मला आता बनवायचा आहे नाश्ता. तर काल मी जे डाळ आणि तांदूळ भिजवलेले होते तर ते पीठ राहिलेलं आहे, तर त्याचीच मी आज नाश्त्याला इडली आणि चटणी बनवणार आहे. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. तर चला मग मी आता चाललेले आहे किचनमध्ये नाश्ता बनवण्यासाठी. तर आज नाश्त्यामध्ये इडली आणि चटणी असणार आहे. तर इथे मी चटणी बनवत आहे. तर मुलांना सांबारपेक्षा चटणी जास्त आवडते, त्याच्यामुळे मी नेहमी चटणीच बनवते. तर इथे मी जिरी, मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका दिलेला आहे. त्याच्यानंतर घेतलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर ग्राइंड करून छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि जशी घट्ट किंवा पातळ चटणी हवी आहे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इडली आणि चटणी कोणाला आवडते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर आता एवढा नाश्ता वगैरे बनवून झाल्यानंतर आम्ही सगळे करणार आहे नाश्ता. इथे पाहू शकता किती लुसलुशीत इडली तयार झालेली आहे. तर या मिश्रणामध्ये सोडा न घालता सुद्धा खूप छान सॉफ्ट आणि लुसलुशीत इडल्या तयार होतात. तर इथे चटणीसुद्धा झालेली आहे. तर फायनली इथे माझी डिश रेडी झालेली आहे. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. तर आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहे आणि मी सकाळीच इथे भाज्या आल्या होत्या तेव्हा भाज्या घेऊन ठेवल्या होत्या, पण मला दुपारी काही त्या नीट करायला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे मी आत्ता व्यवस्थित ठेवते आहे. तर आज भाज्यामध्ये आणलेले आहे मेथीची भाजी, कोथिंबीर, ढोबळी मिरची, गवार आणि भेंडी, तसेच तसेच मिरच्यासुद्धा आणलेल्या आहेत. स्वराचे पेपर झाल्यानंतर कदाचित आम्ही माझ्या माहेरी जाऊ शकतो, त्याच्यामुळे मग मी थोड्याशाच भाज्या आणलेल्या आहेत. आणि ते भाज्या रोज ताज्या येतात, त्याच्यामुळे इतकं जास्त घ्यायची गरज पण नाही आहे. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मला करायचं आहे मेथीची भाजी, त्यानंतर अख्खा मसूर भात आणि चपाती. इथे भाज्या मी व्यवस्थित अशा पिशवीमध्ये भरून ठेवलेल्या आहेत आणि मेथीची भाजी निवडायची राहिलेली आहे, तर गवार पिशवीमध्ये भरलेली आहे.
त्यानंतर भेंडीसुद्धा जी आपली पिशवी असते फ्रीजची त्याच्यामध्ये भरलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा निवडून व्यवस्थित डब्यात भरून ठेवलेले आहे आणि मिरच्यांची सुद्धा देठ काढून ठेवलेले आहे. आता या सगळ्या भाज्या मला फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे, आता फक्त मेथीची भाजी आणि चपात्या करायच्या राहिलेल्या आहेत. इथं फायनली माझा स्वयंपाक झालेला आहे. तर इथे झालेल्या आहेत चपात्या, त्याच्यानंतर गरमागरम भात. इथे मेथीची भाजीसुद्धा माझी झालेली आहे. त्यानंतर इथे अख्ख्या मसूरची आमटीसुद्धा झालेली आहे. इथे शौर्यासाठी वरणसुद्धा आहे. आताच माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि भाज्या वगैरे सगळ्या मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. स्वराने पण थोडीशी हेल्प केली मला भाज्या नीट करायला. तर मेथीची भाजी आणि कोथिंबीर मी निवडून ठेवले लगेच आणि गवार आहे ती उद्या नीट करेल. तर दुपारी थोडा वेळ झोपलं होतं त्याच्यामुळे काही भाज्या वगैरे ठेव ठेवले नाही, मी सकाळीच घेतल्या होत्या. तर उद्या स्वराचा आहे ड्रॉइंगचा पेपर, तर आज दिवसभर तिने ड्रॉइंगची प्रॅक्टिस वगैरे केलेली आहे. तर हे पाहू शकता स्वराने किती सुंदर सिनेरी म्हणजे निसर्ग देखाव्याचं चित्र काढलेलं आहे. तर स्वराला ड्रॉइंगमध्ये खरंच खूप इंटरेस्ट आहे आणि चित्र म्हटलं की ती खूप आवडीने काढते. तर आमच्या शौर्याने पण ड्रॉइंग काढलेलं आहे. बाबू दाखव तुझं ड्रॉइंग. हो तुझं ड्रॉइंग दाखव मम्मा. हा तू काढलं, वाव किती सुंदर, किती सुंदर आहे दादाचं ड्रॉइंग.
मी घरी खाल्लं.
वरती पकड होई जरा. हे बघा आमची शौर्याचं ड्रॉइंग. त्याचं स्वराचा ड्रॉइंगचा पेपर झाल्यानंतर तिला लागणार आहे शाळेला सुट्ट्या. तर आमचा विचार आहे की सुट्ट्या लागल्यानंतर तिच्या मामाकडे म्हणजे माझ्या माहेरी जायचं आहे म्हणून. तर बघू, अजून काही ठरलेलं नाही आहे, तर ठरल्यानंतर तुम्हाला नक्कीच सांगेन. तर आमची शौर्याची अंगणवाडी अजून चालूच आहे. तर स्वयंपाक केल्यामुळे खूप गरम झालेलं आहे, मुलांना सुद्धा खूप गरम होतं. तर नाही तर आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ वॉकिंग वगैरे करतो, कारण घरात खूपच गरम होतं. तर चला मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.